Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
nagpur जिल्ह्यातील मौदा तालुका येथील खरेदी विक्री संघाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात नव्हे ही अशी भ्रष्ट युती ही काँग्रेस आणि भाजपची झालेली आहे. भाजपचे स्थानिक माजी आमदार टेकचंद सावरकर यांनी या जिल्ह्याचे व या विदर्भाचे सहकार महर्षी समजणारे सुनील केदार यांच्याशी युती केली. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आणि स्थानिक माजी आमदार टेकचंद सावरकर यांच्याशी युती झाली होती. फॉर्म भरण्यापर्यंत आम्ही एकत्र फॉर्म भरले आणि हे झाल्यानंतर अचानक काँग्रेसबरोबर माजी आमदारांनी युती करून आम्हाला धोका दिला. मला असं वाटतंय अगोदरच महाराष्ट्रात काँग्रेस लंगडी झालेली आहे आणि आता या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये जर भाजपचा काँग्रेसला साथ घ्यावं लागतं ही फार मोठी शोकांतिका आहे. माझी या क्षेत्राचे व या जिल्ह्याचे नेते यांना हीच विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या की त्यांचे स्थानिक आमदार आणि हे माजी आमदार अशा प्रकारचे जर गैरप्रकार महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा जर प्रयत्न करत असतील तर यांच्यावर नक्कीच अशा महायुतीतल्या अशा माजी आमदारांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.